Geo Marathi, ते धडक ते धडक.
सांगता येईना आणि सहनही होईना. शौचावाटे रक्तस्राव, वेदना, वारंवार शौचास होणे हा मूळव्याध तर नाही ना? मिळवा कायमचा आराम, तोही एका दिवसात, वेदनारहित, विना टाका. मूळव्याधीवर औषधोपचाराबरोबर लेझर व इंजेक्शनची खास सुविधा देणारे विट्यातील पहिलेच हॉस्पिटल डॉक्टर बंडगर यांचे मूळव्याध स्पेशालिटी हॉस्पिटल, अनुराज हॉस्पिटल शेजारी, ST स्टँडच्या बाजूला, खानापूर रोड, विटा.
तासगावात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला मोठा धक्का बसलाय. ऐनवेळी माजी नगराध्यक्ष अजय पाटील यांना डावलल्याने तासगावच्या राजकारणात मोठी खळबळ उडाली आहे. आमदार रोहित पाटील यांच्यावर नाराज झालेल्या अजय पाटील यांच्या पत्नीची राष्ट्रवादी अजितदादा गटातून उमेदवारी केली आहे. ज्योती पाटील यांची उमेदवारी डावलल्याने तासगावच्या राजकारणात नवे समीकरण तयार झालंय.
अगदी सुरुवातीपासूनच या प्रक्रियेचं मी अगदी बारकाईने निरीक्षण केलेलं आहे. दरवेळी त्या त्यावेळी माझा इलेक्शन जेव्हा असायच्या किंवा पतींच्या सोबत जेव्हा मी काम करायचे तेव्हा त्या त्यावेळी निवडणुका असायच्या, त्यावेळी प्रचार माध्यमातून वगैरे मी त्यावेळी सक्रिय सहभागी असायचे. जे असेल ते केल्यानंतर मी त्याच्यापासून अलिप्त असायचे. पण यावेळी मी ह्या गोष्टीचं माझ्याशी निगडीत असल्यामुळे मी अगदी पहिल्यापासून बारकाईनं त्या सगळ्या गोष्टींचं निरीक्षण करत होते. तर सुरुवातीपासूनच खूप पॉझिटिव्हली दादा येत होते, सगळं बोलत होते. 2-3 वेळा असं म्हणजे माझ्या मिस्टरांनी त्यांना म्हणजे विचारलं पण होतं की थेटचं काय करायचं आहे, नाही आता कोण आहे, आहे आपण करूया सगळं, अशी त्यांची ही वाक्य पण मी ऐकत होते. म्हणजे कुठंही आमचा अट्टाहास नव्हता, पहिल्यापासून आग्रह नव्हता कुठल्याच गोष्टीचा, पण असं पॉझिटिव्हली त्यांच्याकडून येत गेलं, आम्हीही पॉझिटिव्ह होत गेलो आणि अगदी शेवटपर्यंत हे चालू होतं. आणि अगदी शेवटच्या टप्प्यात, अगदी म्हणजे अगदी 1 तास फक्त राहिला होता दादा हे करायला, की फॉर्म सबमिट करायला 1 तास फक्त राहिला होता. इथं लोकं येऊन बसलेले, खालचे जे उमेदवार होते ते सगळे इथं 8 तासांनी बसलेले, की आम्ही त्यांना म्हणत होतो की जा तुमचे फॉर्म सबमिट करा, पण ते सगळे लोकं की तुमचा झाला सबमिट की मग आपण एकत्र करू, ह्या 8 तासाने ते बसलेले होते. दादांना फोनवर फोन जात होते पण दादा काही येत नव्हते. शेवटी हे सगळे इथं येऊन बसले, ते अर्ज भरायला तयार नाहीत म्हटल्यानंतर दादा आले. आल्यानंतर मग दादांनी परत खालच्याच उमेदवारांशी अर्ज भरण्याविषयी त्यांचं चालू होता 8 तास. त्याच्यानंतर त्यांच्यापर्यंत हे पोचले की नाही आधी हा अर्ज गेल्याशिवाय तो येणार नाही म्हटल्यानंतर मग दादा आम्हाला आत घेऊन गेले आणि म्हणाले की ठीक आहे, तो आपल्याला थोडं ह्यावेळी थांबायला लागतंय, हे करायला लागतंय.
म्हटलं थांबायला लागतं ह्याच्यात काहीच हे नाही आहे म्हटलं, पण हे तुम्ही आधी का नाही सांगितलं, म्हणजे आत्ता ह्या ऐन वेळेला का सांगताय, आधीपासून का नाही आम्हाला विश्वासात घेतलं, की तुमचा आमच्यावर एवढा विश्वास नव्हता का की तुम्ही आम्हाला काहीतरी सांगावं आणि आम्ही तिथं अडून बसावं असं आहे का? पहिल्यापासून कधी असं केलं आहे का? आजपर्यंतचा त्यांना आमचा अनुभव होता ना त्यांना, पण हे अगदी ऐनवेळी तुम्ही असं का करताय? बरं ठीक आहे, मी त्यांना तेही म्हटलं की ठीक आहे की कशासाठी नाकारताय हे तरी कळू दे. तर त्यांनी काय त्यांची कारणं सांगितली, असं तसं हे होणार ते होणार. बरं म्हटलं ठीक आहे, तुमचं उमेदवाराचं नाव सांगा, तुम्ही ज्यांना सिलेक्ट केले ते तरी कळू दे आम्हाला. ते सुरुवातीला सांगायला तयार नव्हते, पण मी म्हटलं की सांगा आम्हाला नाव तरी सांगा म्हटलं, तर त्यांनी नाव सांगितलं. मी तेच म्हटलं की तुम्ही त्यांना सिलेक्ट आणि आम्हाला रिजेक्ट कशाच्या आधारावर केलं हे तरी मला कळू दे दादा, कधीतरी आपण जनतेचं हित पण बघूया. अशा पद्धतीनं बोलणं झालं आणि त्याच्यानंतर मग आम्ही हा घेतलेला निर्णय आहे की नाही की बाबा एक शुद्ध हेतू मनात ठेवून की काहीतरी तासगावसाठी चांगलं घडावं, ही अगदी पहिल्यापासूनची प्रामाणिक इच्छा आहे की तासगावसाठी काहीतरी चांगलं घडावं. आणि एक लक्षात आलं की कुठंतरी ना श्रमाशिवाय पैसा, ज्ञानाशिवाय पदवी, योग्यतेशिवाय पद आणि चारित्र्याशिवाय प्रतिष्ठा, ही जी समीकरणं आहेत ना ती सरसावून वर येताना दिसली आणि आम्ही हे पाऊल उचललेलं आहे. आणि मी असं सांगेन की नीतिमूल्य संस्कार क्षमता जपणारी आम्ही माणसं आहोत आणि ह्या नीतिमूल्यांच्या आधाराने जे काय आम्ही पाऊल टाकतो, म्हणजे जे काय पाऊल टाकलं जातं ते जनमानसात, लोकजीवनात एक नव्या सकारात्मक ऊर्जेची आणि नव्या जाणीवेची पहाट घेऊन नक्कीच येतं.
तासगावकरांना या माध्यमातून काय आवाहन कराल तुम्ही? तासगावकरांना या माध्यमातून.
सांगते ना मी, सांगते, बोलते. तर हे तासगाव स्वच्छ, सुंदर आणि अगदी निरामय, आरोग्यदायी बनवण्यासाठी जो काही प्रामाणिक प्रयत्न करेन ना तो प्रयत्न ही माझ्यासाठी एक प्रकारची प्रार्थना असेल आणि ती प्रार्थना अगदी समरसून मी आळवायचं ठरवलेलं आहे. आणि त्याच्यामध्ये पूर्ण तासगावकरांना माझं आव्हान आहे, काहीतरी चांगलं घडतंय, आपण काहीतरी चांगलं करूया आणि हे त्यांनी मला प्रामाणिक साथ द्यावी. प्रत्येकाची इच्छा असते की काहीतरी चांगलं घडलं पाहिजे, काहीतरी चांगलं घडलं पाहिजे आणि ती संधी आता तुमच्यासाठी आलेली आहे. ही संधी तुम्ही सोडू नका एवढंच मी तासगावकरांना आवाहन करेन आणि निश्चित चांगलं आणि वेगळं आशादायी चित्र ह्या तासगावमध्ये उभं राहील हे नक्की.
गेली 30 वर्ष राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या माध्यमातून या तासगाव शहरामध्ये मी स्वतः काम केलेलं आहे. 2 वेळा नगरसेवक म्हणून, एकदा नगराध्यक्ष म्हणून या शहराची सेवा केलेली आहे.
आत्ता मधले 8 वर्ष नगरपालिकेचं इलेक्शनच झालेलं नव्हतं आणि आता 8 वर्षानंतर नगरपालिकेची इलेक्शन लागलेली आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे आमदारांनी आम्हाला या ठिकाणी अर्ज भरायला सांगितलेला होता, पण ऐनवेळी 1 वाजता आम्हाला उमेदवारी मिळणार नाही असं सांगितलं. मी काहीही न बोलता शांतपणे बाहेर पडलो. मला अजितदादा गटाचे फार पूर्वीपासून फोन येत होते, परंतु मी त्यावेळी तिकडं दुर्लक्ष केलेलं होतं. पण इकडून काहीच उपयोग होत नाही म्हटल्यावर मी अजितदादा राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला आणि त्यांनी सन्मानाने माझा प्रवेश करून माझ्या सौला थेट नगराध्यक्षाचं तिकीट दिलं. खरं तर ही गोष्ट शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेसनं करायला पाहिजे होती, परंतु त्यावर आता न बोलणं चांगलं. या सर्व घडामोडीत अजितदादांच्या खंबीर पाठिंब्यावर आम्ही या तासगाव नगरपालिकेसाठी माझ्या सौची उमेदवारी जाहीर केलेली आहे. तासगाव शहराचा चेहरा मोहरा बदलण्यासाठी तसंच सगळ्यात तासगावला माहीत आहे स्वच्छ नेतृत्व आणि भ्रष्टाचारमुक्त कारभार करण्यासाठी आम्ही या निवडणुकीत उतरलेलो आहे. वरती महाराष्ट्र सरकारमध्ये उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री असलेले अजितदादा यांचा भक्कम पाठिंबा आपल्याला मिळणार आहे आणि त्याचा फायदा नगरपालिकेच्या पूर्ण व्यवस्थेला होणार आहे. नगरपालिकेसाठी मिळणारे फंड्स आपण त्यांच्या माध्यमातून खेचून आणू शकतो. म्हणून माझी तमाम मतदारांना विनंती आहे की आपण राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गट घड्याळ या चिन्हाला मतदान करून आम्हाला भरघोस मताने निवडून द्यावं.
Geo Marathi, ते धडक ते धडक.